गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आजचा हा शुक्रवारचा मार्गशीर्षातला पहिला शुक्रवारचा दिवस आहे आणि माझं सकाळी क्लिनिंग सुरू आहे. 7:30 8 वाजलेले आहेत आणि एक टिफिन बनवून झालेला आहे माझा. आणि त्याच्यानंतर मग आता हे सगळं घर मी स्वच्छ करत आहे आज. असं एरवी आपण करतोच, पण आज फ्रायडे आहे तर म्हटलं थोडं क्लिनिंग करून घ्यावं, थोडं फ्रेश वाटतं मग नंतर देवपूजा वगैरे केल्यानंतर. हे सगळं मी आता हे हॉलचं करते अगोदर डस्टिंग वगैरे. वरून पण मी सगळं झाडून घेतलेलं आहे, म्हणजे झाडूने. आणि आता मोठं मोठंच म्हणजे असं करते, एकदम पण असं बारीक डीपमध्ये नाही करत, पण तरी पण सगळं स्वच्छ केल्याने खूप छान वाटतं त्याच्यानंतर. ज्या काही हॉलमध्ये वस्तू आहेत थोड्याफार, तर त्या सगळ्या मी क्लीन करून घेतल्या, झाडून घेतलं, पुसून घेतलं, असं सगळं करत आहे. कारण रोज कितीही केलं तरी त्याच्यामध्ये धुळी असतेच, तर डस्टिंग करायला काही मला रोजच्या रोज वेळ नसतो. म्हणजे साधारण 2-3 दिवसातून मी करते, पण आज सकाळी सकाळीच घेतलं आहे करायला. म्हटलं टिफिन एक बनवून झालेला आहे आणि जरा अशी इच्छा पण होते नाही का, काय म्हणजे असं आता मार्गशीर्ष सुरू झाला तर गुरुवार शुक्रवार सगळंच महिलांना महत्त्वाचे वाटतात, म्हणजे पूजा वगैरे केली तर खूप छान वाटतं क्लिनिंग करून. तर आता म्हटलं बाकीचं तर रोजचं आपण स्वयंपाक हे ते नेहमीच आवरून घेतोच आपल्या टायमिंगनुसार, तर थोडं एक तासभर वेळमध्ये ह्याच्यासाठी दिला मी. बराचसा वेळ लागला मला सगळं स्वच्छ करायला, पण सगळं क्लीन करून घेतलं मी, सोफा वगैरे. आणि इकडच्या साईडला जो देवाचा टेबल आहे तो माझा राहिलेला होता क्लीन करायचा, म्हणजे 2-3 दिवसात केलाच नव्हता क्लीन. त्यामुळं मग म्हटलं आता की नंतर माझं आवरून झाल्यावर देवपूजा वगैरे करायच्या वेळी ते पण मला सगळं करायचं होतं. कारण म्हणलं हे धूळ वगैरे जे आहे ते नंतर अंगावर उडतं, तर ते मला आवडत नाही. मी अगोदरच असेल तर करून घेते क्लिनिंगचा शक्यतो, आणि जर नाही जमलं तर मग कधी कधी दुपारीही करते.
आणि चेहरा थोडा तुम्हाला डल दिसत असेल कारण मी खूप लवकर उठलेले होते त्या दिवशी शुक्रवारी. आणि सकाळी लवकर उठून टिफिन वगैरे बनवलेला होता. त्यानंतर मी थोडं वॉकिंगला पण गेलेले होते बाहेर, त्यामुळे थकल्यासारखं झालेलं होतं मला. कारण वॉकिंग करून आल्यानंतर काही मी असं नाश्ता वगैरे पण नव्हता केला, कारण लवकरचं टायमिंग होतं. त्यामुळं म्हटलं की अगोदर हेच करावं आणि राहिलं की राहतं मग, म्हणून मग करायला घेतलं. चहा घेतलेला मी, एक कप चहा घेतलेला आणि हे सगळं वॉकिंग पण करून आले. नाही जात मी वॉकिंगला शक्यतो कधी, पण त्या दिवशी मला मग तिला मुलीला सोडायचं पण होतं, मग गेले तसंच येताना थोडंफार वॉकिंग करूनच मग घरी आले. पण थोडं मग थकवा आल्यासारखं झालेलं होतं. पण मी ठरवलेलंच होतं की आज हे सकाळीच करायचं क्लिनिंग, तर त्यामुळं मी करूनच घेतलं. त्याच्यानंतर मग मला नाश्ता नंतरचा एकदा चहा वगैरे घ्यायला खूप लेट झालेला होता. पण मग हे काम झालं तर खूप छान वाटलं मला शुक्रवारी. सगळ्या रूम केल्या, म्हणजे किचन, हॉल, बेडरूम, परत गॅलरी वगैरे हे सगळं केलं. पण इथंच कॅमेरा लावला आहे तर इथलं दाखवलं मी तुम्हाला. किचनमध्ये काही लावता येत नाही, एवढं व्यवस्थित दिसत नाही तिथे. तर तिन्ही पण रूम केलं, नंतर गॅलरी केली, कुठं कचरा दिसेल ते सगळं झाडून काढलं. पूर्ण माझा शुक्रवारचा दिवस हा ह्याच्यामध्येच गेलेला होता. नंतर मग परत स्वयंपाक केला, देवपूजा केली आणि त्याच्यानंतर पण परत मग जरा बाहेर गेले होते मी, भाज्या निवडणं आहे असं अजिबात रेस्ट घ्यायला शुक्रवारी मिळाली नाही. ॲक्च्युली गुरुवार असतात माझे मार्गशीर्षमधले. जेव्हा मुलगी माझी लहान होती तेव्हा मध्ये मी म्हणजे स्किप केलं होतं, करत नव्हते मी, कारण की त्यावेळी नाही जमलं मला. पण आता मागच्या वर्षीपासून मी परत कंटिन्यू केलेलं आहे गुरुवारचं मार्गशीर्षाचा. पण यावेळेस गुरुवार पहिला नाही आला अजून, तर शुक्रवारच आलेला होता. मग मी शुक्रवारी क्लिनिंग करून घेतलं. गॅलरीमध्ये आलेले आहे, छोटीशीच आहे गॅलरी, म्हणजे अशी रुंदीला जास्त आहे, सॉरी लांबीला जास्त आहे, रुंदी कमी आहे तिची. त्या कोपऱ्यापर्यंत तिकडे लांब आहे, तिकडे भांडी वगैरे ठेवलेले आहे. तर हे सगळं असं घर स्वच्छ करून घेतलं.
आत्ता केलं तरी पुढच्या गुरुवारी आपल्याला करावंच लागतं. म्हणजे सगळीकडचं झाडून परत जेव्हा देवपूजा झाडून तर रोजच काढतो, पण थोडंसं कुठं वरती वगैरे केरकचरा जाळी वगैरे असली तर काढावंच लागतं. आणि माझ्याकडं काही कोणी मेड वगैरे नाही आहे कामाला, मला सगळं काम करावं लागतं. पूर्वी होत्या पण आता सध्याला तर नाही आहे. माझं मीच करते काम स्वतः सगळं. आता नाही आहे याचं कारण हेच की कसं खूप त्यांच्यातसुद्धा वेळ जातो आपला. आणि आत्ता सध्या आम्ही तिघंच आहे, त्यामुळं एवढं काही नाही. तेव्हा माणसं पण थोडी होती घरात, त्यामुळं करावं लागायचं, मेडकडून करून घ्यावं लागायचं. त्यांच्यासोबत पण आपला वेळ जातो नाही म्हटलं तरी. कसं मुलगी लहान होती ना तेव्हा मी ठेवलेलं होतं, कारण ते लहान बाळाच्या आंघोळ वगैरे ते सगळं जमायचं नाही. मग त्याला वेगळं, परत घरातलं बाकीच्याला वेगळं, असं मग त्यात वेळ जायचा. आणि तेव्हापासून मी नकोच म्हटलं, आपलं आपण थोडं थोडं केलेलं ते बरं. आणि वॉशिंग मशीन पण नव्हती घेतलेली मी, कारण सगळं हातानं ते हेच म्हणजे की मेड होतं माझ्याकडं, त्याच्यामुळं त्या करायच्या कपडे वगैरे, भांडी असं झाडून वगैरे. आणि मुलगी लहान होती त्यामुळं मग ते त्यावेळी काही एवढी आवश्यकता नाही वाटली.
2 दिवसापूर्वीच मी धुवून काढलेली गॅलरी.
आणि हा पण विचार होता की कपडे वगैरे धुतल्यानंतर आपल्याला थोडं व्यायाम होतो, व्यायाम होतो असं सगळ्यांचंच म्हणणं असायचं, माझं पण असायचं.
ॲक्च्युली पुसून तर नाही घेत मी, धुवूनच काढते. कधीतरी असं म्हणजे वेळ असला तर धुवायची, नाही तर मग पुसत नाही शक्यतो, कारण पुसून काही एवढं स्वच्छ होत नाही.
तर त्यामुळे मी घेतलेली नव्हती.
धुतलं ना 2-3 दिवसांनी, आठवड्यातून एकदम स्वच्छ राहतं.
पण आता जरी माणसं कमी असली तरी बाकीचे काही ना काहीतरी कामं असतात, त्यामुळं ना आता वाटलं मला घ्यावी म्हणून, कारण की मग कामं ना पेंडिंग पडतात आपली.
कारण त्या साईडला झाडं वगैरे पण आहेत. जेवढा कॅमेरा ॲडजस्ट करते इकडे मी ठेवलं आहे. ऊन आलं आहे खूप जास्त, त्यामुळं असं दिसतं.
कामं जे आहेत ते आपली पेंडिंग पडली जातात, कारण आपण जर बाहेर गेलो तर आणि
8:30 वाजले असतील आज, खूप लेट झाले कारण सगळं डीप क्लिनिंग केलं आहे मी. अजून मला बाहेरचं आवरून घ्यायचं आहे.
हेल्थ पण आपली पहिल्यासारखी नसते.
वरून पण सगळं झाडून घेतलेलं आहे, त्यामुळे भिंती वगैरे सगळ्या तिन्ही रूमच्या, त्यामुळं बाहेरचं मेन डोअरचं, त्यामुळं थोडा वेळ गेला आहे जास्त.
दिवसेंदिवस काही ना काहीतरी चेंज हा होतोच. त्यामुळं मग मी आता मशीन पण घेऊन टाकलेलं आहे. दिसेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये की मी मागे मागे म्हटलेलं होतं की मी नाही आहे मशीन माझ्याकडं म्हणून.
बघूया अजून पुढे काय करते ते दाखवते मी तुम्हाला.
तर मशीन मी आत्ता जस्ट घेतली दिवाळीच्या अगोदर 2 महिने. तर त्याचा काही मी स्पेशल व्हिडिओ वगैरे नाही बनवलेला.
तर तेच हे कपडे मी काढत होते मशीनमधून, ड्राय नव्हते झालेले, त्यामुळं तसेच काढत होते मी आता. मशीनचं कसं आहे, आवश्यकता असली तरच घेतलेलं बरं आहे. अगदी म्हणजे अगदीच वेळ नाही आहे किंवा ज्यांना काही शारीरिक प्रॉब्लेम आहे तर त्यांनी घेतलेलं ठीक आहे. ज्यांना जमतं आहे त्यांनी खरं स्वतः केलेलं बरं. मला गरज होती आत्ता म्हणून मी घेतली, कारण मला कपडे वगैरे न पेंडिंग पडतात माझे आजकाल, त्यामुळं खरं मी घेतली. कारण पूर्वी कसं मिस्टरांना पण माझ्या वेळ असायचा, मग बाहेरची 50% कामं ते बघायचे. आता त्यांना वेळ नसतो, तो एक इश्यू आहे. आणि त्यामुळं मग बाहेरचं घरातलं आणि थोडं हेल्थ आपली दिवसेंदिवस हे होते, कारण एकच काम नसतं आपल्याला, घरात बरीचशी कामं असतात. त्याच्यापेक्षा मी विचार केला की कपड्याचं काम मग आपण स्किप करतो, आज धुवू उद्या धुवू असंच होतं, कारण की महत्त्वाचं आहे तेच पहिल्यांदा बघितलं जातं. स्वयंपाक केला पाहिजे, भांडी घासली पाहिजे, हे ते. मग ते कपडे खूप पेंडिंग राहायला लागले. ज्यांना आवश्यकता आहे त्यांनीच घ्या मशीन. बघा फरशी पण पुसून घेतली मी, सगळं क्लीनिंग. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, लाईक.